मृत्यूनंतरही खडतर प्रवास संपत नाही याचा प्रत्यय मुरबाड तालुक्यातील करवेळे गावातील नागरिकांना येतोय. या गावात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर मृतदेह अंत्यसंस्काराला नेताना गावातील नागरिकांना अक्षरशः शेतातील चिखल वाटेतून जावं लागतंय. अंत्यसंस्कारासाठी मृतदेह नेताना इथल्या नागरिकांना कसा खडतर प्रवास करावा लागतोय याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. संतापजनक प्रकार म्हणजे गेल्या 40 वर्षांपासून या गावपाड्याला रस्ताच नाही. त्यामुळे विद्यार्थी, गर्भवती महिला तसंच आजारी व्यक्तींना अशाच प्रकारे शेतातूनच प्रवास करावा लागतोय. त्यामुळे करवेळे गावाला रस्ता द्यावा अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे.